नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. मोदी सरकारने या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी घेतले एका दिवसात दोन महत्त्वाचे निर्णय. बघू शकता सविस्तर संपूर्ण महत्त्वाचे अपडेट थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. करू शकता मोदी सरकारने कांदा उत्पादकांसाठी एका दिवसात दोन निर्णय. नाशिकच्या बाजारपेठेत कांदा वधारला. लोकसभा निवडणुकीत कांद्याचे महायुतीचा वांदा केला होता. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीच्या घेतलेल्या निर्णयाचा परिणाम महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीत दिसून आले होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी ग्राहक हिताचा विचार करत केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर निर्बंध आणले होते. कांद्यावर प्रति टन $550 निर्यात मूल्य लादले होते. तसेच 40% निर्यात शुल्कसुद्धा लादले होते. आता राज्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने कांद्यावर लादलेले $550 निर्यात मूल्य रद्द केले आहे. तसेच अर्थ मंत्रालयाने 40% निर्यात शुल्क निम्म्यावर आणले आहे, 20% करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे कांद्याच्या दरात नाशिकच्या बाजारपेठेत वाढ झाली आहे. नाशिकमधील बाजार समितीमध्ये सुधारणा बघायला भेटत आहे. लासलगाव बाजार समितीत शनिवारी एकाच दिवसात कांद्याच्या दरात 400 रुपयाची वाढ प्रति क्विंटल झालेली आहे. तर शेतकऱ्यांना नाशिक जिल्ह्यातीलच नाही तर या ठिकाणी बघितलं महाराष्ट्रभरात कांद्याच्या दरात सुधारणा होती आहे, परंतु किसान सभेची एक महत्त्वाची मागणी आहे. या ठिकाणी बघू शकता महत्त्वाची मागणी काय आहे, शेतमालाला कोणतेही बंधने किंवा सरकारने टाकू नये, विशेष कांद्यावर कोणतेही शुल्क लागणार नाही अशा प्रकारचा निर्णय यापुढे घ्यावा अशी अपेक्षा किसान सभेचे नेते अजित नवले यांनी केली आहे. पंतप्रधान मोदी सरकारच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला जास्त भाव मिळावा म्हणून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कांद्याचे दर स्थिर राहणार. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला घेतलेल्या निर्णयामुळे कांदे दर स्थिर राहण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. आतापर्यंत कच्च्या तेलाला कुठलेही आयात शुल्क नव्हते, ते आयात शुल्क 20% करण्यात आले आहे. रिफाईंड तेलावर 12.5% 32.5% आयात शुल्क करण्यात आले आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. धन्यवाद. लाईक.